नमस्कार मित्रांनो, स्वागत तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो आजच्या दिवसाची सुरुवात कडक अशा चहानी होत आहे आणि आज दिवसभरात काय काय होणार आहे ते तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. सो मित्रांनो, चहा पिऊन झालेला आहे आणि आज नाश्ता swapnaliने अचानक चण्याची चाट केलेली आहे. आणि <laughs> हं, मग काय,
नाश्ता नाही आहे हा. मी भाजीसाठी भिजत ठेवले होते चणे.
हं, तर याची स्टोरी अशी आहे की swapnaliने काल चणे भिजत ठेवलेले आणि त्याची भाजी काय झालीच नाही, भाजी केलीच नाही.
कारण की तुला नको आहे.
<laughs>
परत काय भिजतच नाही टाकणार.
हिचा असंच होतो, आजचा नाही, ही नेहमीची स्टोरी आहे. भिजत ठेवते मस्त अशी छान भिजत ठेवते, तयारी करते, पण ते काय होतच नाही. सोड जाऊ दे.
कारण की तू खात नाही.
सो चला आज सकाळ सकाळ नाश्त्यासाठी चण्याची चाट खाऊया.
तुला हीच भाजी देणार आहे मी आज.
<laughs> नाही नाही, आमची आज ही भाजी नाही, मी दुसरा काहीतरी आणीन. आता ॲक्च्युली मँगोच्या रेसिपी झालेल्या आहेत, खूप मँगोच्या रेसिपी केलेल्या आहेत मस्तानी आज अपलोड केलेली आहे. त्यानंतर मँगो आईस्क्रीम आणि लस्सी असं सगळं काय होणार आहे. पण मँगो आईस्क्रीमसाठी स्कूप शोधायला गेलो मगाशी मी, मला काय भेटला नाही. सो परत एकदा स्कूप शोधायला जाईन, ही सगळं उरकेल वगैरे तोपर्यंत, आणि स्कूप शोधेन तेव्हा काहीतरी. आज नॉनव्हेजचाच, आज नॉनव्हेजच करायचा, आज नॉनव्हेजचा प्लॅन असेल, दिवस कशाला फुकट घालवायचा ना.
पण
सो मित्रांनो, आज घरामध्ये आहे चिकन पुलावचा बेत आणि चिकन आणलेलं आहे. मागाशी मी चिकन आणायला गेलो ना तेव्हा खूप आईस्क्रीमचा स्कूप शोधला, खूप म्हणजे स्कूप, पण <laughs> तो काय भेटला नाही. सो
म्हणून आम्ही मीशोवरून ऑर्डर केला होता.
मीशोवरून आज आम्ही काय काय ऑर्डर केलेलं आहे, बाय the way काय काय केलेलं आहे,
तर हे कुठलं?
हे आमचा तुटले यूज पण नाही केला ते अचानक.
हे आम्ही यूज पण नव्हतं केलेलं.
हा बघा कसा फिरतोय बघा आता, बघा <laughs> फुल बनला फुल याचा. सो हा तुटला. तर swapnali मॅडमनी, हा बीटर, swapnali मॅडमनी इलेक्ट्रिक बीटर मागवला.
अं, काय बोलतात त्याला, बीटर आहे ना?
त्यानंतर काय मागवला अजून, हा स्कूप शू स्टँड.
शू स्टँड.
आम्हाला खूप दिवसापासून शू स्टँड पाहिजे होता.
मागे ऑर्डर केलं होतं शू स्टँड, पण रिटर्न झालं, का माहिती का?
तर हे सगळं ऑर्डर केलं आहे आणि मस्त असा याचा वास येत आहे, खूप छान. आणि खरंच ही रेसिपी अजून आम्ही टाकली नाही, पण खूप छान होता, एकदम झटपट,
रोहितला आता चिकन पुलाव खूप आवडायला लागला.
खूप म्हणजे खूप टेस्टी होता चिकन पुलाव, त्यामुळं आवडतो. आणि तुम्ही ट्राय करा, ही रेसिपी अजून टाकली नाही, हवी असेल तर टाकू तुमच्यासाठी खास, एकदम झटपट लगेच बनते.
हो.
आणि मित्रांनो अजून एक गोष्ट, हिने जेव्हा कोथिंबीर टाकली ना तेव्हा मला आठवला, इंस्टाग्रामवरनं बघितलेलं आहे.
नाही नाही, मी मी सांगते मी सांगते.
हा बोल बोल.
अं, थांब एक मिनिट, नाही तर मीठ टाकायला विसरेन.
हां हां बोल.
दोन मिनिटं थांब, नाही तर आपलं चिकन होईल.
हां दोन मिनिटांनी परत भेटू तुम्हाला. दोन मिनिटांनी आपला तुम्हाला स्टोरी समजेल, कोथिंबीरची स्टोरी का कोथिंबीर. आणि इंस्टाग्रामवरनं बघून तुम्ही कधीच ट्राय करू नका ती गोष्ट. swapnaliने केली, आम्ही ट्राय करून बघितला, पण तुमच्यासाठी सांगतो नका ट्राय करू.
मित्रांनो, कोथिंबीरची जी स्टोरी होती मगाशी तुम्हाला सांगितलं, आता मस्त असा कुकर लावलेला आहे, एक शिटी आल्यानंतर आपला भात होईल आणि तोपर्यंत तुम्ही स्टोरी ऐका कोथिंबीरची, खूप गंमतशीर स्टोरी आहे.
स्टोरी म्हणजे असं झालं की मी आता ती मला रील तर नाही भेटत आहे, पण त्या दिवशी असं स्क्रोल करता करता रील आली होती. त्याच्यामध्ये एक असं होती व्हिडिओ की एकीने काय केलं होतं, कोथिंबीर अं, जास्त टिकवण्यासाठी तिने ह्याच्यात ठेवली होती, ग्लासामध्ये ठेवलं होतं, पाणी पाणी टाकून ग्लासात ठेवली होती.
<laughs> पाणी टाकून ग्लासमध्ये
आणि ती असं म्हणाली की अं, त्याच्याने कोथिंबीर चांगली हे पण झाली, फुलते वगैरे.
अशी फुलते कोथिंबीर. हां
हा, सो मी म्हणजे अजून फ्रेश दिसायला लागली तिला कोथिंबीर नेक्स्ट डे.
हां
सो त्या दिवशी रोहितने कोथिंबीर आणली होती, तर मी नॉर्मली आपण फ्रीजमध्ये ठेवतो राईट, तर मी अर्धी फ्रीजमध्ये ठेवली आणि मला ते बघायचंच होतं होतोय की नाही, म्हणून मी अर्धी ग्लासात टाकून ठेवली.
आणि अर्धी ग्लासात टाकली आणि छान अशी एक अर् हा एक दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त झाली, पण आज आज सकाळी बघितली ना
तरी एखाद दिवस आम्ही बघत होतो. आज काय झालं ते, आज पण ती कोथिंबीर छान दिसत होती, पण काय माहित नाही मनात आलं असं वाटलं की काढते मी ते, तर मी असं फक्त ती बाहेर काढली ग्लासामधून.
<laughs>
बाप रे,
एवढा खतरनाक वास आला ना, बाप रे, तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत. म्हणजे एवढा गटर सारखा वास, बाप रे बाप. वरनं एकदम कोथिंबीर खूप छान दिसत होती, तर हा आतून सडले आणि वास खतरनाक, म्हणजे तुम्ही घेऊ शकत नाही.
ती आतून सडली.
ॲक्च्युली आम्ही एक्झॉस्ट एक्झॉस्ट चालू केले आणि बाहेर गेलो, इतका खतरनाक वास. सो तुम्ही ही इंस्टाग्राममध्ये तुम्हाला रील आली कधी तर बघू नका.
ती पब्लिक पब्लिक टॉयलेट पेक्षा पण बेकार वास.
हा तेच होते गटर गटर सारखा, तुम्ही कधीच ट्राय करू नका. तुम्हाला इंस्टाग्रामवरती आली ही फीडमध्ये येते येईल तुम्हाला, ही कधीच तुम्ही ट्राय करू नका. ही आपल्या फ्रीजमध्ये ठेवा, फ्रीजमध्ये छान अशी सात आठ दिवस राहते कोथिंबीर.
हा नाही, खूप बेकार. ॲक्चुअली ती वरून अ- असं नॉर्मल स्मेल येत होता, पण जसं मी काढली तिला ग्लासमधून बाहेर, सो खालचे जे स्टेम्स होते ना ते फुल सडले होते पाण्यात असल्यामुळे एखाद दोन दिवस, एक twenty four forty eight hours होती पाण्यात त्याच्या.
आणि हे <laughs> वास वास तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत, इतका घाण वास, बाप रे, खतरनाक एक्सपिरियन्स सकाळ सकाळ आज.
खूप बेकार. आधी ते मी आता अ, ह्याच्यात टाकले ना आपल्या डस्टबिन मध्ये, डस्टबिन जितका
डस्टबिन खोलला ना, डस्टबिन खोलला का परत वास सुटतो, एवढा खतरनाक. तर त्याला बाहेर ठेवणार आहोत आता आम्ही जाऊन. सो आता मित्रांनो जेवतो, पोटपूजा करतो आणि मग भेटू. आज Nagothane ला सुद्धा जायचं संध्याकाळी. सो आज गडबड आहे सगळी, घाई घाई चाललेली आहे सगळं. लस्सी झालेली आहे तयार आणि ह्याची रेसिपी तुम्हाला सोर्स किचनवरती बघायला भेटेल. swapnali काय लस्सी घेणार नाही, swapnali दूध वगैरे काय दही पियत नाही, सो लस्सी पण नाही, पण ती व्हॅनिला आईस्क्रीम नक्कीच खाते. बघा व्हॅनिला आईस्क्रीम. सो आता आम्ही निघालेलो आहोत आणि आता थोडा स्वीट घेत आहोत आणि थोडा नाश्ता पण करू इथना.
रोहितचा फेवरेट स्वीट घेतला.
हा माझा फेवरेट स्वीट घेतला आहे, माझा नाही सुजितला पण आवडतो, स्वप्नालीला नाही आवडत बाय the way.
मी नाही खाणार.
हा वाला घेतलेला आहे. swapnali खात नाही स्वीट हा. आणि हे बघा swapnaliने आज बॅग वगैरे कशी मस्त घेतलेली आहे. बघ जरा, बघ पाटी. हा मस्त सगळं आज बॅग वगैरे घेतलेली आहे. इतर वेळी मी घेतो. झालेला आहे सगळा स्वीट वगैरे घेऊन, नाश्ता पण करून झालेला आहे. आणि हे बघा swapnaliने आज हेल्मेट घातलेलं आहे फायनली. हे लागतो ना सारखा सारखा, कंप्लेंट केली होती ना त्या दिवशी. सो डायरेक्ट आता Nagothane ला भेटूया. मित्रांनो जस्ट आता पोहोचलेलो आहे घरी आणि आज जेवायला बघू शकतो तुम्ही, आणि मच्छी आणि मटण आहे. सो हे गडबड चालू आहे सगळे आज. सगळे मामा वगैरे जस्ट आले इथे, कारण की ते हर्षलचं लग्न येतोय, सो पत्रिका वाटायला आले. तर आता सगळे घरी गडबड चालू आहे. जस्ट आलो. बाय the way येता येता रोड खूप छान आहे, आमटेमपर्यंत तर खूप छान आहे. आमटेमच्या पुढे मधी मधी पॅचेस पडलेले आहेत, तिथे फक्त थोडा प्रॉब्लेम आहे, पण आमटेमपर्यंत खूप छान रोड आहे. कारण की आम्ही जवळजवळ एक सव्वा तासात तिकडे आलो. सो हे सो हे बघा उरकलेलं आहे सगळं केलं आहे. आणि आता त्यांचा साडा साड्या दाखवा दाखवीचा प्रोग्राम चालू आहे सगळ्या, आणि पत्रिका चेक करतायत. ॲक्च्युली उद्या साड्या घ्यायला जायचा प्रोग्राम यांचा इथं ठरलेला आहे. मस्त आता प्लॅनिंग चाललेली आहे दोघींची, बघू शकता तुम्ही. आणि पत्र तर मित्रांनो जेवण झालेलं आहे आणि आता एंड विथ सोलकढी. सो हे बघा झालेलं आहे सगळ्यांचं जेवण आणि सगळे दमलेले आहेत. सो याच्या पुढे काय ब्लॉग नाही होणार, काय Good night.
Good night.
कारण की इकडे आल्यानंतर एकदम पूर्ण गडबड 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 झाली, घाई झाली खूप. आणि आता वाजले साडे अकरा. सो आजचा दिवस इथपर्यंत. ह्याला येत नाही खेळताना आणि ते काय खेळते <laughs> वाकड्या. हा बॉल पाहिजे मारते तर तिकडे टाक घाल हलवते. हा बघ, हा आउट आउट आउट. ए नाही नाही चल मी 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 आहे चल.
ए, एकदा हवी लगेच.
अगो बाई तेरा मे. आरोही.
असं वाटलं,
मी तर मग मी तर मगाशी गुड नाईट बोलली होती.
तेच बोलते हो, असं वाटलं की ब्लॉग एंड करू, पण आलो इथं बाहेर ते हे खेळायला लागले.
किती वाजले?
ह्यांना दमवलं अक्षरशः सात ते आठ राऊंड खेळत होतो.
काय नाही, काय नाही, काय नाही.
ओ हो हो हो, काय नाही तुम्ही
आऊट होत होता तरी.
सहा वेळा आउट
हां
झाला झाला.
झाला, सहा वेळा आउट झाला.
हो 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 म्हणजे यांना आउट केले ना, त्यामध्ये सहा वेळा आउट केला.
बघितलं.
सो आता हे असंच चालू राहील आणि हा ब्लॉग एंड करतोय. I hope so तुम्हाला आजचा पूर्ण दिवसाचा ब्लॉग आवडला असेल.
एक हुकला, एक हुकला.
So thanks for watching, bye.
Bye.
अष्टविनायकची.
हां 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 हिला ओळखता का नाही अष्टविनायकवाली? पोज कर कर पोज पोज, संडासला आले पोज. ते काय आलेला? हां.